अभिमानाची गोष्ट आहे पण मित्रांनो साहेबांनी आठपाडीच्या सत्कार सोहळ्यामध्ये सांगितलेलं होतं की आता आपला संघर्ष संपलाय आता आपला संघर्ष

माळा तो खरा आईच्या पोटी जलमला हिरा आईच्या पोटी जलमला हिरा वाडी मध्ये एक रोपट उगवलं वाडी मध्ये एक रोपट उगवलं आणि पडळकर साहेबांनी अख मार्केट हलवलं पडळकर साहेबांनी अख मार्केट हलवलं मित्रांनो आज आपल्याला आपले गोपीचंद पडळकर साहेब एवढ्या मोठ्या प्रमाणात सत्कार सोहळा साजरा होतोय त्याबद्दल मी जतकरांचे आभार मानतो आणि जतकरांनी मला सांग छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्यात जाऊन ज्या ठिकाणी जा गारवाचा नागर फिरला होता त्या ठिकाणी सोन्याचा नागर फिरवला आणि स्वराज्य निर्माण केलं त्यांचाच आदर्श घेऊन पडळकर साहेबांनी आठपाणी मधून जत मध्ये आले आणि या दुष्काळपी राक्षसावर या दुष्काळ जत मधल्या दुष्काळ आरोपी राक्ष राक्षसावर साहेब नांगूर फिरवल्याशिवाय राहणार नाहीत याची मला खात्री वाटते आणि भविष्यामध्ये या जत मधून सुद्धा सोन्याचा धूर निघाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो याची मला खात्री वाटते आणि साहेबांना मी एवढीच विनंती करतो साहेब मी आठ पडून आलो या जरी घर आकाश घार उडे आकाशी परंतु तिचे लक्ष तिच्या पिलांपाशी तुम्ही जसे आमदार आहात आम्हाला आनंद आहे पण आतापर्यंत जसं तुम्ही आठ पाडीवर लक्ष ठेवलंय आतापर्यंत जसं तुमचं आमच्यावर लक्ष आहे तसं तिथून पुढेही राहू द्या म्हणूनच म्हणतो कार्य चंच निच वाद त्याने दमदार आहे कार्य चंच निच वाद त्याने दमदार आहे कार्य ज्यांच्या मनामध्ये राग आहे म्हणूनच विरोधकांना त्यांचा धाक आहे आतापर्यंत अनेक नेते झाले असतील या जत मध्ये आतापर्यंत अनेक नेते झाले असतील या मध्ये पण पडळकर साहेब त्या सर्वांचा बाप आहे पण पडळकर साहेब त्या सर्वांचा बाप आहे मित्रांनो सत्येत नव्हता तरी सत्ता गाजवणारा सत्येत नव्हता तरी सत्ता गाजवणारा विरोधकांना प्रस्थापितांना घाम फोडणारा आणि सत्तेत आल्यानंतर सामान्य माणसाच्या मनावर राज्य करणारा आमदार म्हणजे गोपीचंद पडळकर साहेब मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो आणि धन्यवाद एक एक चंद धन्यवाद एक स्फुरंदाई भाषण यांनी त्यांना आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळालं